मुलांचं रक्षण करणारा मुलगा मला पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी भगवान परमात्म्याने स्वतः वामन अवतार त्या ठिकाणी धारण केलेला आहे. राजा बळी आहे, बळी. भगवान वामनाला ब्रह्मदेवाने संस्कार केले, कमंडलू दिलं, चंद्रमाने त्याच्या हातात दंड दिला, माता आदीने त्याला लंगोटी दिली, देवदत्ताने छत्र दिलं, सरस्वतीने माला दिली, यक्षराज कुबेराने भिक्षेचं पात्र दिलं आणि वामन त्या ठिकाणी तपश्चर्या करतोय. पण तपश्चर्या करत असताना त्या ठिकाणी जिथं बसतो तिथून सगळे उठून देत आहेत, सगळे उठून देत आहेत. त्यावेळेस भगवान परमात्मा डोक्यावर छत्री आहे आणि त्या छत्री घेऊन बळीच्या दारामध्ये आलेला आहे. बळीच्या आईचं नाव आहे देवी आणि वडिलांचं नाव आहे विरोचन. हा बळी त्या ठिकाणी यज्ञ करत होता आणि बळीला करायला की कोणीतरी साधू आपल्या राज्यामध्ये आलेले आहेत, म्हणून बळी स्वतः उठला आणि वामन अवतार ज्या ठिकाणी भगवान परमात्मा आहेत त्या ठिकाणी गेला.
तेरे द्वार खड़ा भगवान भगत भर दे रे झोली. तेरे द्वार खड़ा भगवान भगत भर दे रे झोली.
तेरे द्वार खडा भगवान दे दे जोली, तेरे द्वार खडा भगवान.
ओ तेरे द्वार खड़ा भगवान भगत भर दे रे झोली. तेरे द्वार खड़ा भगवान भगत भर दे रे झोली.
टाळी बजाव, टाळी टाळी. भगवान वामन अवतारामध्ये त्या ठिकाणी आलेले आहेत. राजा बळीनं यज्ञाचं आयोजन केलं होतं, पण भगवंतानं देवाचं रक्षण करण्याकरता वामन अवतार त्या ठिकाणी धारण केलेला आहे.
ओ तेरा होगा बड़ा एहसान कि जुग जुग तेरी रहेंगी शान.
टाळी बजाना, टाळी टाळी.
भगत भर दे रे झोली.
जय हो.
तेरे द्वार खड़ा भगवान भगत भर दे रे झोली.
त्या ठिकाणी वामन भगवान आलेले आहेत. वामन भगवंताने सांगितलं, अरे राजा, मी ऐकून होतो तुझी ख्याती, तू किती बळी राजा आहे मला माहिती आहे. मला आजपर्यंत कोणी बसण्यासाठी आसन दिला नाही, तपश्चर्या करू दिली नाही, म्हणून मी तुझ्या दारामध्ये आलेलो आहे. मला माहिती आहे तुझे वडील हिरण्यकश्यपू, त्यांचा मुलगा प्रल्हाद, प्रल्हादाचा मुलगा विरोचन, त्यांची कितीही विदुरता. हिरण्यकश्यपू नास्तिक होता, भक्त प्रल्हाद आस्तिक होता, विरोचन नास्तिक होता आणि बळी तू आस्तिक आहे, तू भगवंताला त्या ठिकाणी भक्त आहे, म्हणून मी तुझ्या दारात आलो. त्या ठिकाणी बळी म्हणतोय की देवा काय पाहिजे सांग. त्या ठिकाणी ज्यावेळेस बळी राजानं विचारलं की तुला काय पाहिजे, तुला जे पाहिजे ते मी देऊन टाकेन. त्या ठिकाणी वामन अवतार म्हणतोय, देवा राजा मला बाकी काही नकोय, मला फक्त तीन पावलं ठेवायला जागा दे. तीन पावलं जागा मागितली, पण तिथं बळीराजाचे म्हणजे दैत्यांचे गुरु शुक्राचार्य आहेत, त्यांनी सांगितलं राजा हा देवताचा अवतार आहे, देवताचा यज्ञ पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे, त्याला तीन पावलं जागा देऊ नको. पण तरी सुद्धा बळीराजा म्हणतोय, जर माझ्या राज्यामध्ये साक्षात माझ्या दारामध्ये भगवान परमात्मा मागण्याकरता येत असेल तर मी दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्या ठिकाणी असं हातामध्ये पाणी घेतलं, पण जी झारी होती ना त्या झाऱ्याच्या मुखाला शुक्राचार्य असे बारीक किड्याच्या रूपामध्ये जाऊन बसले. ज्यावेळेस बळीराजाने एक काडी घेतली आणि त्या झारीच्या टोकाला लावली, त्यावेळेस शुक्राचार्यांचा डोळाच फुटून गेला आणि सांगितलं, तू माझा ऐकत नाही, अपमान केला, जा, तुझी सगळी संपदा पाताळात निघून जाईल. आणि म्हणून त्या ठिकाणी बळीराजाला वामन भगवंताने मागितलं की देवा राजा मला फक्त तीन पावलं ठेवायला जागा दे. आणि मग त्या ठिकाणी बळीराजा म्हणतोय, अरे तुला तीन फूट मी जागा दिली, तीन पावलं ठेवायला जागा दिली. पहिला पाऊल ज्यावेळेस वामन भगवंतानी वरती उचललं ना, सगळं अर्ध लोक व्याप्त करून घेतलं.
दुसऱ्या पायानं ऊर्ध्वलोक व्याप्त करून घेतलं, सगळं व्याप्त झालं. आता तिसरा पाय ठेवायला जागा नाही, तर करायचं काय? राजा बळी उदास झाला. पण बळी राजाची पत्नी विंध्यावली, तिने सांगितलं हे शरीर सुद्धा एक पाय ठेवण्याची जागा आहे, तुम्ही तुमच्या मस्तकावर भगवंताला पाय ठेवायला तुमच्या शरीरावर. आणि त्यावेळेस बळीराजाने सांगितलं, राजा देवा चिंता करण्याची कारण नाही, तुम्ही माझ्या डोक्यावर पाय ठेवा. म्हणून त्या ठिकाणी भगवंतानं राजा बळीच्या डोक्यावर पाय ठेवला. पाय.
ओ डोल उठी है धरती देख ले, डोला गगन है सारा।
टाली बजाव टाली.
भीख मांगने आए तेरे घर, जगत का पालनहारा रे, जगत का पालनहारा।
क्या बात है,
ओ आज मैं तेरा मेहमान, कर कर ले मुझसे जरा पहचान, कि भर दे रे झोली।
जय हो,
तेरे द्वार खड़ा भगवान, भगत भर दे रे झोली।
क्या बात है, जय हो वामन भगवान की. टाळी टाळी टाळी. तेरे द्वार खडा भगवान,
भगत भर दे रे झोली।
तेरे द्वार खडा भगवान,
भगवान, भगत भर दे रे झोली।
बोलिए वामन भगवान.
तेरे द्वार खड़ा भगवान, भगत भर दे रे झोली। तेरा होगा बड़ा एहसान, कि तू जुग जुग तेरी रहेंगी शान, कि तू भर दे रे झोली। तेरे द्वार खड़ा भगवान, भगत भर दे रे झोली।
वा वा. तेरे द्वार खडा भगवान, भगत भर दे रे झोली.
ओ भगत भर दे रे झोली।
त्या ठिकाणी बळीराजाला सुतलामध्ये पाठवलं. सुतल म्हणजे हे स्वर्गापेक्षा सुंदर आहे. त्या ठिकाणी पाठवलं. पण बळीराजावर इतका खुश झाला. दोन मिनिटं बसा, दोन मिनिटं काय करायचं, दोन मिनिटं.
देव भगवान परमात्मा इतका खुश झाला, कारण स्वतःचं शरीर सुद्धा देऊन टाकलं आणि सांगितलं तुला काय मागायचं ते माग. बळीराजा म्हणला, देवा मला काहीच नको, तुला जर द्यायचंच असेल ना देवा तर फक्त मी घराच्या बाहेर निघालो की मला तू दिसला पाहिजे ना आतमध्ये आलो की तू दिसला पाहिजे. म्हणजे बाहेर गेला आणि आतमध्ये आला म्हणजे हा कुठं उभा ठेवायचा आहे? दरवाजामध्ये द्वारपाल झाला भगवान त्या ठिकाणी. असेच काही दिवस जातात आणि बळी प्रतिपदेला भगवान परमात्मा वैकुंठाला आले नाही. आणि मग लक्ष्मी मातेला प्रश्न पडला की हे कुठे गेले असेल. कळालं की हे बळीराजाच्या दारात द्वारपाल म्हणून उभे आहेत. म्हणून नारळी पौर्णिमेला, राखी पौर्णिमेला लक्ष्मी आली बळीराजाच्या घरी आणि सांगितलं मला तुझी बहीण करून घे. तो म्हणे अशी कशी बहीण, ओळख ना पाळख आणि कशी बहीण? अरे राजा मी तुझी ख्याती ऐकली, फार मोठी ख्याती आहे, मला तुझी बहीण त्या ठिकाणी करून घे. म्हणून त्या ठिकाणी बहीण केलं. बहीण नाही का शेवटी करदुरे वगैरे राखी पौर्णिमेला घेऊन येत असती बघा, तर ती सुद्धा आली होती. आणि बहिणीला त्या ठिकाणी बळीराजाने सांगितलं तुला काय हवं, आणि बहिणीला देत जावं. जेवढं लेकीला दिलं जातं बहिणीला दिलं तेवढं चांगलं असतं. राजाने त्या ठिकाणी सांगितलं तुला काय पाहिजे, तर लक्ष्मी काय म्हणली, लक्ष्मी म्हणली तुझ्या दारापाशी तो उभा आहे ना तो मला पाहिजे. म्हणजे त्या द्वारपालावर तुझं काय मन बसलं काय? म्हणे नाही, ते आमचे हे आहेत. आणि त्यावेळेस कळालं की हा नारायण भगवान आहे आणि त्याची पत्नी आहे.